याचा कार्यक्रमच वाजीन, एका टोल्यात पाणी पाहिजे, परत तिकडे पाहिले.
नमस्कार मित्रांनो, आज आपण एक खास आणि साहसिक ठिकाणाला भेट देणार आहोत, तो म्हणजे हरिहर किल्ला. नाशिक जिल्ह्याच्या त्र्यंबकेश्वरच्या परिसरात वसलेला हा किल्ला नुसता ऐतिहासिक नाही, तर ट्रॅकिंग प्रेमीसाठी एक स्वप्न आहे. पण हे स्वप्न पूर्ण करताना हृदय थोडं धडधडणारच, याची तयारी ठेवा. प्रेमीसाठी एक स्वप्न आहे, पण हे स्वप्न पूर्ण करताना हृदय थोडं धडधडणारच, याची तयारी ठेवा. हरिहर किल्ल्याचं नाव घेतलं की आठवतात त्या उभ्या खडकात कोरलेल्या पायऱ्या. होय, त्या 60 अंशात झुकलेल्या, दोन्ही बाजूंना खोल दऱ्या आणि मधून एकच पायवाट. ही चढण म्हणजे एक जिवंत अनुभव. ट्रेक सुरू होतो निगुडपाडा गावापासून. थोडा दूर डोंगर चढून गेल्यावर त्या पायऱ्या दिसतात आणि तिथून पुढचं प्रत्येक पाऊल ते धाडसाचं असतं. वरती पोहोचल्यावर मात्र बापरे! सह्याद्रीच्या रांगा, थंडगार वारा आणि निसर्गाचं निसर्ग सौंदर्य, सगळं काही विसरायला लावणारं. किल्ल्यावर जुनी तटबंदी, पाण्याची टाकी आणि एकदा दुसरी गुहा देखील पाहण्यास मिळते. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ही ट्रेक थोडी कठीण आहे. त्यामुळे चांगले ट्रॅकिंग शूज, पाण्याची बॉटल आणि थोडा खाऊ हे बरोबर ठेवा. पावसाळ्यात जाणं शक्य टाळा, कारण त्या पायऱ्या ओल्या झाल्या की घसरतात. हरिहर किल्ला म्हणजे केवळ एक ट्रेक नाही, तर तो आहे आत्मविश्वास, निसर्ग आणि साहस यांचा संगम. एकदा तरी नक्कीच या.